उमेदवार आदरणीय आढळराव दादांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने तुम्हा सर्वांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा उमेदवार आहे आदरणीय सर्व व्यासपीठ इथे उपस्थित आहे आज या ठिकाणी ही सभा होत आहे तिकडं मतदान झालेलं आहे साई तालुक्यामध्ये साधारण चोपन्न पंचावन्न टक्के मतदान बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे आज दादा तुम्ही इथला तुमचा चेहराच तुमचा विजय सांगतो एवढं समाधान आम्हाला लाभत आहे आणि एक समाधान आहे की स्वतःच असणारं काम बाजूला सारून माझ्या विश्वासावरती कुणीतरी उभा आहे ही भावना माणसाच्या मनामध्ये असली पाहिजे ती भावना उराशी बाळगून दादा तुम्ही मतदान काही अजून लाईनीमध्येच आहे तरी तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या प्रचाराच्या सरेसाठी आलात याच्या अपेक्षा दुसरा नेता असू शकत नाही तुकोबराचं प्रमाण आहे की मातीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव अरे माती जर चांगली असेल तर पीक सुद्धा चांगलं येतं दादा काळजी करू नका मागच्या वेळेस दादा तुमच्या विरोधात होते आता दादा तुमच्या बरोबर आहे तुमचा विजय निश्चित आहे तुम्ही काळजी करू नका त्या पापामध्ये आम्ही सहभागी होतो मागच्या वेळेस पाडण्यामध्ये तुम्हाला लय जोरा जोरात पडत होतो की दादा पडले पाहिजे म्हणून सगळा जिल्हा अनुमाळ करून टाकला पण दादाला पाडायचं काय मन सुभे होते आम्हाला वाटलं घडी गोरा कोणता आहे चांगला आहे चांगला काहीतरी करल संभाजीची भूमिका करतोय बरं वाटत होता पण गडी भलताच हुशार निघला आमचे पूर्वज नेहमीच सांगतात बघा कोल्हा म्हणलं की पुढून लगेच आवाज येतो काय म्हणतात लबाड पण ते विसरून गेलो होतो मला वाटायचं गोरा मला ते त्यानंतर असं झालं मला चोखोबरा यांच्या ओव्या आठवल्या की उस डोंगा डोंगा का भुरडाच वरली रंगा कमान डोंगी परत तिरण हे डोंगा का भुरणास वरली रंगा वरच्या रंगावर भुरलो आणि नसणारी साडेसाती आपल्या अंगावरती त्या ठिकाणी घेतली दादानी तर काय पैसे खर्च केले तर त्यावेळेस आता लोक या या लोक सांगत नाही दादावाले कोणी आलाच पाहिजे मन बरं येईल येईल सगळ्यांनी प्रचार करू पण आता तोच कोल्ह्या दादांच्या बोलायला लागलाय काय त्याला आविष्कार झालाय काय बोलतोय छत्रपती जगदंब जगदंब त्याचं ते रूप आणि त्याचा ते आवेश पण त्याला एकच सांगतो तू नादी लागलाय अजित दादांच्या अरे बसलेला हत्ती उभं राहिलेला गाढवापेक्षा फार मोठा असतो तू कुणाची बरोबरी करायला निघलाय दादांनी लय भले भले घरी बसवले आता तुझा नंबर आहे तू चिंताच करू नको तू तेरा तारखेला एकदा मतदानाला आला कि चार की चार तारखेला तू बुक्का घेऊनच घरी जायचं तू काळजीच करायची नाही अजिबात कारण इथं दादा आहे आज तिथला एवढा मोठा आव्हाड असतो ना अनेक तिथे वेगवेगळ्या पद्धतीच्या अकलूप लढवल्या गेल्या त्या मतदारसंघामध्ये पण साई तालुक्यामध्ये दादा एकटे पुरून उरलेले आहेत आपल्याला त्याचं नक्कीच त्या ठिकाणी चार तारखेला सगळं भवितव्य करणार आहे पण मित्रांनो हा दादांच्या त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या वरती बोलतो देवेंद्र फडणवीस यांच्यावरती बोलतो आदरणीय दादांच्या वरती बोलतो शिवाजीराजांच्यावरती बोलतो पण मला एक सांगायचं दादा तो एका बाजूला आला की छत्रपतीच्या भूमिकेचं अनुकरण करतो सांगतो मी छत्रपतींचा वारस आहे मी छत्रपतींचं काम करतो मी छत्रपतींची भूमिका केलेलाय आणि दुसऱ्या बाजूला गेला की माळी समाजाचा विकास राजकीय बसलाय आपण ते नेहमी म्हणतात मी माळी समाजाचा माणूस आहे कधी आला ना सावतामाळ्याच्या पुण्यतिथीला कधीच नाही आला कधी गेला ना फुल्यांचं वाड्यात दर्शन घ्यायला तो कधी नाही गेला फॉर्म भरायला सुद्धा तो गेला नाही फुल्यांच्या वाड्याचं दर्शन घ्यायला कधी गेला, गेला सावित्रीबाई फुलांचं दर्शन घ्यायला मग तू कशाचा माळीस अरे जे दैवत आहे त्यांच्या तरी कधीतरी पाय पडेल जा तू छत्रपतींची भूमिका केली त्यावेळेस गेला साताऱ्याला साताऱ्याला सांगितलं छत्रपती छा गादीशी मान करणार नाही त्याचा ते आवाज आणि त्याचं नजर आणि त्याचे ते डोळे छत्रपतींशी गद्दारी का करणार काल परवा गेला साताऱ्याला दादा तुमची सभा झाली हा तिथं गेला आणि शशिकांत शिंदेची सभा करताना सांगितलं उदयनराजांचा पराभव झाला आहे अरे आम्ही पण मराठ्यांच्या औलादी आमच्या नादी लागू नकोस तुला जातीवादच करायचा आहे तर अशा पद्धतीचा जातीवाद करू नको आम्ही जातीला मानणार नाही आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची आदर्शवादी माणसं आहोत आणि म्हणून मित्रांनो आपण लक्षात ठेवा ही वृत्ती समाजात समाजामध्ये त्या ठिकाणी ते निर्माण करते काल परवा इथं सभा झाली पवार साहेब इथं उपस्थित होते त्याच्यावरती अनेक कार्यकर्ते बोलले दादांच्या पुतण्याला तर दादांचं लई प्रेम निर्माण झाले त्याच्यात मलाही त्यांनी घेतले मला म्हणतो मी जर आता तिथं था असतो तर काना खाली मारले असे दादा मी रोज दोन दो, दोन हजार जोर मारतो तू कशाला माझ्या नादी लागतो त्याला सांगा पुन्हा मी काय एवढा साधा आहे लगेच आला लगे मला चांगला आहे बाबा चांगला रा अरे तुझ्या सगळ्या खुराड्या अख्खे कारखाने तुमच्या नावावरती त्यांनी वजनात खाल्ले आणि अख्ख्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याची जी खुराडी आहेत ना पाच सहा जिल्ह्यामध्ये कोंबड्यांची खुराडी ती सुद्धा दादा तुमच्या जीवावर चालत आहे त्यांना अजून दादाचा आवाका माहिती नाही अरे रा व्यवस्थित रा तू कुणाची बरोबरी करायला निघलेला आहे म्हणून रोहित पवारांना मी जाहीर आव्हान करतो मी तर यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा माणूस आहे तुम्ही जरी आम्हाला शिव्या दिल्या तर आम्ही त्या बाजूला जाणार नाही आणि म्हणून एवढंच सांगेल की यशवंतराव चव्हाण यांनी सभा एकदा पुण्यामध्ये होती आणि त्या सभेमध्ये अगोदरच्या धारणा गर्वकांच्या सभेमध्ये यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादांना यशा आणि वशा संबोधलं गेलं दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेबांनी वसंतदादांची सभा होती सभा असताना पत्रकारांनी प्रश्न विचारला चव्हाण साहेब आणि दादा तुम्हाला काल त्या ठिकाणी यशा आणि वशा संबोधला त्यावेळेस यशवंतराव चव्हाण आणि दादांनी सांगितलं हो ज्याला संबोधलं त्याला सांगा की मी तुम्हाला त्या ठिकाणी धन्यवाद देतो पत्रकार आवाज झाले म्हणले का तुम्ही असं बोलूयात अरे आम्हाला बालपणात नेलं म्हणून यशा आणि वशा म्हणलं म्हणून त्याचं अभिनंदन केलं ही संस्कृती यशवंतराव चव्हाणांची आहे ही संस्कृती आहे यशवंतराव चव्हाणांची आणि म्हणून आपण त्याचं भान ठेवलं पाहिजे ती सक्षनाथ सलगर बिचारी आली तिथं दादा माझ्या घरी दोनदा बिचारी आली होती ती म्हणली आता धार पवार साहेब बोलला माल त्या मंगला बांधला दाखवते तिचं अजून लग्न नाही आपल्या बहिणीसारखे लग्न झालं बोलू तिच्यावर काय बोलायचं आपण जर काय बोलत तर लग्न लग्नही व्हायचं नाही काहीच व्हायचं नाही उरडा आपल्यावर असेल की आपली बहीण तशी राहील त्याच्यामुळे मी तिला माफ करतो तुझं बघू आपण काय करायचं नंतरच्या काळामध्ये एकदा लग्न होऊन आले एक तर तुमच्याकडे मुळात बाहेरच्याला मानत नाही आमच्याकडे बाहेरच्याला मानतात त्याच्यामुळे आम्ही काय तसं काय करणार नाही कारण तू जरी कुठली असली तर तू आमची बहीण आहे त्याच्यामुळे आम्ही चुकीचं तुझ्याशी वागणार नाही तुझ्याशी काय आम्ही बोलणार आहे आणि ज्यावेळेस कुरुक्षेत्रावरती शिखंडी पुढे आला त्यावेळेस शिखंडीवर वार करायचं नाही ना हे युद्धात ठरलेलं होतं म्हणून रोहित पवार आपण शिखंडीची भूमिका आहे म्हणून दादा तुमच्यावर वार करत नाही ज्या दिवशी तुम्ही शिखंडी म्हणून बाजूला असाल ना अंगावरती त्या दिवशी तुम्ही रणंगणा दिसणार सुद्धा ना अजित दादा आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे उद्याची निवडणूक अत्यंत अडीतटीची आहे दादांचा त्या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींची आणि राहुल गांधींची आहे पण या जिल्ह्यामध्ये दादांच्या अस्मितेची लढाई आहे मित्रांनो दादांच्यावर वेळ नाहीये दादांनी घेतलेली भूमिका आणि यांच्या पाठीमाग भक्कमपणे देवेंद्रजी सारखा माणूस उभा आहे मी त्या माणसाला सॅल्यूट करतो ज्या ठिकाणी सांगेल त्या ठिकाणी दादांनी ज्या ज्या ठिकाणी सांगितलं तिथं देवेंद्रजी दत्त म्हणून हजर उभे राहिलेले आहेत त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेब सगळी शिवसेना त्या ठिकाणी उभी आहे आणि म्हणून आपण सगळे मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले आहेत आपण इथं आलात निलेशराव मागच्या वेळेस पाहुण्याचं किती काम केलं विसरलात का तुम्ही जरा पाहुण्याचं कान तोच जरा तुम्ही तिकडे महापौर होते आपण किती मदत केली पाहुण्याला खाल्लं सुद्धा नाही आता पाहुणा ना दुसरंच काहीतरी बोलतोय आणि म्हणून मित्रांनो आपण एकच काम करायचं आहे उद्याच्या या शिरूर हवेलीच्या मतदारसंघामध्ये जे आपले गावं येतात त्या गावामध्ये आपापल्यातले आपापसातले आप आप मतभेद बाजूला करायच आणि एक चांगलं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे राम पाचशे वर्षांनी मोदीजींनी आणलेला आहे त्यांचा असणारा सगळा प्रवास आपण त्या ठिकाणी पाहिलेला आहे आणि म्हणून मित्रांनो आज दादांच्या वरती वेळ सगळ्यांनी त्या ठिकाणी दादाचं संरक्षण करण्याची गरज आपल्याला आहे आढळराव दादांसारखा माणूस इथ उभा आहे मागच्या वेळेस केलेलं पाप आता आपल्याला भरून काढायचं आहे काही झालं तरी चालेल चेंडी तुटो तर प्रारंभी तुटो अजित दादाने केलेला उमेदवार आता आपल्याला निवडून आणायचं म्हणजे आणायचाच तुमचं मत त्या ठिकाणी असणाऱ्या कमळाला जाणार आहे तुमचं मत धनुष्यबाणाला जाणार आहे आणि तुमचं मत घड्याळाला जाणार आहे म्हणून आपण सगळ्यांनी हात वर करून दादांना विश्वास द्यायचा आहे की आपल्याला दादा आम्ही तुमच्या आहे हे अण्णासाहेब मगरांची भूमी आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात असलं पाहिजे झालेली ही भूमी आहे सगळ्यांनी हात वर करून त्या ठिकाणी दादाला विश्वास द्यायचा आहे सगळ्यांनी हात वर करा पार त्या कोपऱ्यापासून तुम्ही पण करा मागचे सगळे yeah, मी पण आहे त्याच्यामध्ये मी नाही असं नाही सगळ्यांनीच त्या ठिकाणी हात वर करून गोष्ट द्यायची आपल्याला आहे आणि सर्वांनी दादाला हात वर घ्या एवढं लगेच अरे काय वाघाच्या जबड्यात घालून हात मुजी अशी जात आमची कुठे तुमची जात हातवर परत छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी हर हर शिव चंद्र की श्रीमत रामचंद्र की जो धन्यवाद